रेशन कंपनी महाट्रान्सकोमध्ये सहाय्यक अभियंता म्हणून माझी निवड झालेली आहे आणि याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ व्यक्त करू इच्छितो. या यशापर्यंत पोहोचण्यासाठी मला अनेक लोकांनी मदत आणि मार्गदर्शन लाभले आहे. सर्वप्रथम मी माझ्या आईवडिलांचे आभार मानतो, ज्यांनी मला नेहमीच प्रोत्साहन दिले आणि माझ्या सर्वांना स्वप्नांना पाठिंबा दिला. तसाच आशीर्वादाशिवाय हे यश मिळणं शक्य नव्हते. माझ्या शिक्षकांचे आणि प्राध्यापकांचे मी मनापासून आभार मानतो. माझ्या शिक्षकांचे आणि प्राध्यापक ज्यांनी मला तांत्रिक ज्ञान आणि कौशल्य दिली, त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी परीक्षेत चांगले गुण मिळवू शकलो. महाट्रान्सकोच्या निवड समितीचे मी विशेष आभार मानतो, ज्यांनी माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवला आणि मला ही संधी दिली. मी माझ्या कामातून त्यांच्या विश्वासाला पात्र ठरेन याची खात्री देतो. माझ्या मित्रमैत्रिणींचे आणि सहकाऱ्यांचे मी आभार मानतो, ज्यांनी मला नेहमीच मदत केली आणि प्रोत्साहित केले. तुमच्या साथीमुळे मी हे यश मिळवू शकलो. महाट्रान्सकोमध्ये काम करण्याची संधी मिळाल्याबद्दल मी अत्यंत उत्सुक आहे. महाराष्ट्राच्या विकासात योगदान देण्याची ही एक मोठी संधी आहे आणि मी ती पूर्णपणे वापरण्याचा प्रयत्न करेन. मी प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने माझे कर्तव्य पार पाडेन आणि महाट्रान्सकोला नव्या उंचीवर नेण्यासाठी प्रयत्न करेल. शेवटी पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार सांगतो आणि जाता जाता एक शब्द, दोन शब्द बोलतो. ज्या मातीत मी जन्मलो, जिथे मोठा झालो, ज्या झाडाच्या सावलीत आयुष्याच्या संस्काराची शिदोळी मिळाली, त्या मातीचा सन्मान वाढवण्याचे भाग्य मला लाभले, याचा मला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
धन्यवाद.